मी मनापासून आभारी आहे की मला प्रमुख पाहुण्यांचा मान दिला. खरंच हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, कारण पप्पांनी, कुराडे सरांनी आम्ही लहान असताना या कार्यक्रमाची सुरुवात केली आणि तेव्हाही आम्हाला सत्कार मिळत होते. आणि आज परवा सर म्हटले की आता तुझ्या हस्ते सगळ्यांचे सत्कार होणार आहेत, तर खरंच खूप छान वाटलं. आणि आता शिक्षण सगळं इथेच झालं, त्यामुळे गावापेक्षा मला इथलीच जास्त ओढ आहे. आणि इथले खरं तर परीक्षा देताना मला एवढं लक्षात आलं की फक्त परीक्षा देणे म्हणजे अभ्यास करणे एवढंच नसतं, तर तुमच्या घरातलं वातावरण नीट पाहिजे, तुमच्या आजूबाजूचे लोक नीट पाहिजे, त्यानंतर तिथलं वातावरण नीट पाहिजे. आणि खरंच आपल्या कॉलनीतले लोक किंवा आमचे सगळे केलं नव्हतं किंवा काय नव्हतं, पण त्यांची इच्छा होती की मी गव्हर्मेंट जॉब हा मिळवावा, एक शासकीय अधिकारी व्हावे, हे त्यांचं स्वप्न होतं. इंजिनिअरिंग झाल्यानंतर मनात तरी होतंच की पप्पांची इच्छा आपण पूर्ण करायची. त्यामुळे पुण्याला मी हे ॲडमिशन घेतलं क्लाससाठी आणि क्लासेस चालू झाले. पण तेव्हा कसं झालं की मार्गदर्शन तसं मला कमी पडलं. फक्त सिव्हिलमधलंच मी करत गेले आणि जे आमच्या कॉलेजमध्ये सांगतात किंवा क्लासमध्ये सांगतात त्याप्रमाणे करत गेले. आणि बरोबर जेव्हा थोडंफार अंदाज आला ह्याचा आणि कोरोना आला आणि आमच्या परीक्षाच झाल्या नाहीत, त्यामुळे मला इतकं टेन्शन यायला लागलं. आणि बाहेरची पण मला असे एवढा चांगला सल्ला देणार, सगळे म्हणायला लागले की तू प्रायव्हेट जॉबला बघ, घरातली परिस्थिती अशी आहे, पण तू तिकडंच वळायला पाहिजेस, किंवा ठामपणे कोण सांगितलं नाही की तू यातच हे कर. पण मम्मी, मामा असू देत, यांनी काय म्हटलं की तुला जे पाहिजे ते कर, कारण तू जर ते मिळवलीस तरच तू खुश राहू शकशील असं. आणि घरात पण थोडीफार परिस्थिती बदलेल याचा मला अंदाज आला. त्यामुळे मी कष्ट करत राहिले, परीक्षा देत होते, पण काही चुका होत होत्या, पण ते कसं सुधारत गेले, सुधारत लावली. तिथेही सिव्हिलचं करणारे कोण नव्हते, जनरल MPSC करणारे होते, त्यामुळे तिथेही मला एकटीच पडल्यासारखं वाटलं. कारण कसं झालं, दिवस जात होते तसं माझ्या ज्या बरोबरच्या मैत्रिणी होत्या त्यांनीही ते थांबवलं, कारण परीक्षाच होत नव्हत्या म्हटल्यावर पुढे काय करायचं असं. त्यामुळे मी ऑनलाईन क्लासेस लावले वेगवेगळे आणि ह्यातून आपण बाहेर पडणं शक्य नव्हतं, कारण मी मानसिकदृष्ट्या पण त्या अभ्यासाच्याच पण एक दिवस म्हटलं की आम्ही एक परीक्षा पास झालो नाही तर आम्ही सोडून देतोय, पण तुझं तसं होणार नाही, तुला ह्यात पोस्ट काढायलाच लागेल, तरच तू हे की एकाच परीक्षेवर तू अवलंबून राहू नकोस, वेगवेगळ्या परीक्षा दे. त्यानंतर आणि मी असं ठरवलं की आता असा अभ्यास करायचा की जी पण परीक्षा देणार त्यात यश मिळणार. आणि खरंच आता तसंच झालं झाल्या.
आणि त्यानंतर आता मला थोडंफार हे वाटत आहे की मी जे कष्ट केलं आणि पहिलीच पोस्टिंग ही मंत्रालयात आले, त्यामुळे असं वाटलं की कुठेतरी पप्पा आहेतच सोबत आणि हे मी यश मिळवलं. आता आपल्या म्हणजे जे पण आता कॉलनीतले विद्यार्थी आहेत तर त्यांना पण मला सांगायचं आहे की आम्ही वेगळं काय केलेलं नाही. मी ह्याच वातावरणात राहिले, इथेच सगळं माझं बालपण जाऊ दे, सगळं कॉलेज लाईफ पण इथंच गेले. तर तुम्ही कष्ट करा आणि हे फक्त अभ्यासच करत बसू नका, तर लोकांशी बोलायला शिका. त्यानंतर वेगवेगळे छंद असू देत किंवा वेगवेगळे खेळ असू देत, कारण आता शिक्षणाला जेवढं महत्त्व आहे तेवढंच सगळ्या इतर गोष्टींनाही आहे. तर तुम्ही सगळ्यालाच हे झालं पाहिजे, फक्त टेन्शन घेऊ नका. कारण आता मी बघते की पालकांचं, विद्यार्थ्यांचं फक्त अभ्यास करणं, चांगलं कॉलेज मिळणं, चांगलं करिअर घडणं याकडेच कल आहे. पण तसं नाही. आम्ही आता 10वीपर्यंत म्हणजे कॉलनी इतकी चांगली आहे की आम्ही 10वीपर्यंत खूप मजा केलेली आहे. सगळे ऋतुजाला माहिती आहे, रेवती तेन, चैतन्य, आदिती वगैरे सगळे आम्ही एवढे म्हणजे 10वीपर्यंत खूप मजा केलेली आहे, पण तेवढाच अभ्यासही केलेला आहे. त्यामुळे इथला कॉलनीचा वातावरण चांगलं आहे आणि त्याचा तुम्ही नक्कीच फायदा करून घ्या. आणि यश हे मिळतंयच, कष्ट हे प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला करायला लागणारच आहे. पण घरात असू दे, घरच्यांचे असू दे, बाहेरच्यांच्याशी असू दे, सगळ्यांशी तुम्ही बोलणं चालणं ठेवला तरच तुमची पर्सनॅलिटी आत्ताच घडत जाते. फक्त अभ्यास करण्यावर कल नसू दे, तर इतर गोष्टींवरही सगळ्या कल असू देत. आणि तुम्ही खूप चांगले यश मिळवलेलं आहे, तर अजूनही भरपूर अभ्यास करा, चांगले चांगलं करिअर घडवा. म्हणजे माझ्यासारखाही तुम्हाला प्रमुख पाहुण्याचा नक्कीच मान मिळेल.
व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, त्याचबरोबर इथे जमलेले सर्व संकल्पनगरवासीय यांना मी वंदन करून मनोगत मला व्यक्त करण्याची संधी दिली याबद्दल संयोजकांचे आभार मानते. प्रथमतः मला मिळालेल्या यशाचे पूर्ण श्रेय मी माझ्या कुटुंबियांना, माझ्या आईवडिलांना, त्याबरोबर सुपर अर्डिनो टीमला आणि शाहू कॉलेजला देऊ इच्छिते. आज मला इतकं सांगावंच वाटतं की म्हणजे जास्त काही करावं लागत नाही, फक्त जिद्द, चिकाटी आणि परिश्रम यांमुळे यशाला गवसणी घालता येते. त्याचबरोबर आपण म्हणजे आपल्याला वाटतं आपल्याला होत नाही, पण आपल्याकडून होतं ते आपण अभ्यास वगैरे केला की. त्यानंतर आपण कॉलनी स्तरावर घेतल्या जाणाऱ्या या कार्यक्रमामुळे प्रत्येक संकल्पनगरमधील प्रत्येक मुला-मुलीला असं वाटत राहतं की आपण प्रत्येक नवी यशाचे शिखरं सर करत राहावी. त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानते आणि मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद.
त्याचबरोबर आमचे मित्र यांचं नाव घेतलं जायचं. जसं आमच्या कॉलनीमध्ये गेल्या 25 वर्षापासून कुराडे सर आणि आमचे कैलासवासी मित्र येसादे सर, अगदी पहिल्यापासून या कॉलनीचा जर इतिहास लिहायचा झाला म्हणजे एका एका नगराची गोष्ट म्हणून, तर कुराडे सर आणि येसादे सर आणि त्यांचे मार्गदर्शक यांचं नाव घ्यायला लागेल. कारण गुडघाभर चिखलातून चारसा घरं आणि आता हा सगळा बदललेला परिसर बघितला, हा झाला भौतिक परिसर, परंतु मला असं वाटत नव्हतं की आपल्या कॉलनीतनं एका प्लॉटमध्ये तीन तीन लोकांनी जागा घेतल्या आणि 1 BHKमधनं ही मुलं इतक्या उच्च पदावर जातील हे मला वाटतं कोणाच्या स्वप्नातसुद्धा नव्हतं. आणि हे सगळं बघितल्यानंतर मला असं वाटायला लागलं आहे की नगराला ज्यावेळा नाव द्यायचं झालं त्यावेळा अशी काहीतरी सल्लामसलत झाला आणि पाटील सरांच्या तोंडातून शब्द आला की आपण काही संकल्प केलेले होते ते पूर्णत्वाला गेलेले आहेत आणि इथं राहत असताना आणखी काही संकल्प पालकांच्या मनामध्ये आहेत. मग शहराकडे धाव घेत असताना पालकांच्या मनात काय असतं, आपला गावगाडा आणि संस्कृती सोडून शहर खऱ्या अर्थानं आपलं जगणं जे सार्थक झालं, आपण सर जिंकलात, मॅडम आपण जिंकलात, मग कुराडे वहिनी असू देत, येसादे मॅडम असू देत, सगळेच सगळ्यांचे नाव घेत नाही, तर तुम्ही म्हणाल तर त्या पद्धतीनं सगळ्यांचे संकल्प पूर्ण झाले. आणि मी बऱ्याच कॉलनीमध्ये बघतोय इतके हेवे दावे आहेत, हद्दीवर नाहीत, कचरा टाकण्यावर नाहीत, काहीतरी बोलण्या चालण्यावर नाही, परंतु गेल्या 25 वर्षामध्ये माझ्या तरी ऐकवत असं नाही की इथं कुठल्या तरी प्रश्नासंदर्भात काहीतरी संघर्ष तयार झाला किंवा प्रश्न चिघळला. आम्ही आपल्या आपल्या व्यापातनं, प्रत्येकजण आपल्या आपल्या व्यापातनं असतो, परंतु हे सगळं घडवून आणण्यामध्ये SP Patil sir आहेत, हे सगळे मंडळी आहेत आणि हे मूर्त स्वरूप कॉलनीमध्ये तुम्हाला कुठेही बघायला मिळत नाही. पेपरला जर बघितलं तर उद्या तरुण भारतला बातमी लागेल, अन्य कुठल्या पेपरला बातमी. संकल्पनगर म्हटलं की आपल्या तालुक्यातल्या आणि जिल्ह्याच्या नेत्यांचं सुद्धा लक्ष आहे की संकल्पनगरात एक असा काहीतरी कार्यक्रम घडतो आणि त्याची प्रेरणा मुलांना मिळते. तर फारसं मला काय म्हणजे बोलणं अपेक्षित वाटत नाही. ह्याच्यापूर्वी बऱ्याच वेळा प्रत्यक्षानं तरी सगळ्या आपल्या यशाची कहाणी सांगितली. तिची ही यशाची कहाणी इथं मुलाने नव्हे तर आपल्या इथं जमलेल्या पालकांनी सुद्धा की तिच्या मार्गदर्शनाचा वापर करून आपल्या मुलांना कशा पद्धतीनं पुढं आणता येईल. कारण आता सगळ्यात चिंतनाचा जर काय विषय असेल तर तो शिक्षण आहे. आम्ही प्राथमिकवर काम करतोय, सगळ्यांना माहिती आहे. सरांनी त्या त्या प्रश्नावर त्यांनी लिहिलेलं आहे, त्या काही प्रश्नाला वाचा पडलेल्या आहे. शिक्षणा इतका चिंतनशील विषय आता कुठला नाहीच.
आणि म्हणून या गोष्टीकडं जर आपण गांभीर्यानं बघितलं तरच आपल्या जगण्याचं खरं सार्थक होणार आहे. नाहीतर मग परत गांधीजी म्हणतात तसं परत शहराकडून खेड्याकडे चला, परत खेड्याकडून शहर, हे चक्र फिरत राहील. तर या निमित्तानं मला काही थोडंसं मनोगत व्यक्त करता आलं. आणि माझा मुख्याध्यापकपदी आमचे मित्र पण तुरटे सर आहेत, या मुख्याध्यापकपदी प्रमोशन मिळाल्याबद्दल तुम्ही सत्कार केलात, हा घरचा सत्कार आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये काय फारसं फॉर्मॅलिटी किंवा करायची गरज नव्हती. मी सरांना सर मगाशी फोन केला, असंच आम्ही येऊन जातो, नाही तुम्ही सत्कार ठेवला आणि या म्हणून. तर बदली, बढती आणि प्रमोशन हे कर्मचाऱ्याचा अविभाज्य घटक आहे आणि त्याच्यातला हा प्रमोशनचा भाग आम्ही स्वीकारला. त्या त्या पदाला तुमच्या मार्गदर्शनाखाली, तुमच्या आशीर्वादाखाली न्याय देण्याचा मी प्रयत्न करतो. मला प्रामुख्याने आमच्या तालुक्यातच सेवा करायची होती. आता तसं इन्चार्ज मी औरंगाचा होतोच, परंतु आजरा गडहिंग्लज आणि
पासून मला सरांना सांगितलं की कुराडे सरांची की आम्ही एक संकल्प केला होता की सगळ्यांनी घरं बांधायचं. त्यावेळेला आमचं वय तरुण होतं आणि तो संकल्प घर बांधायचं ठरवून आपण संकल्प पूर्ण केला आणि तो संकल्प पूर्ण केल्यानंतर तो संकल्पाची भूमिका आमच्या मुलांनी पुढे चालू ठेवली. मग माझा मुलगा असू देत, आता प्रतीक्षा असू देत किंवा सगळी मुलं, आता सरांचा तर राष्ट्रीय चॅम्पियनला मुलगा जातो, ऑलिम्पिक्सचं त्यांचं ध्येय आहे, मुख्याध्यापक झाले, सगळे शिक्षक झाले. म्हणजे प्रचंड मोठा संकल्प आपण आमच्या कॉलनीत केला आणि ती आमची मुलं आता पुढे नेत आहेत, याचा मला मनस्वी आनंद झाला आणि या सगळ्यांचं नेतृत्व मी करतोय ह्याचाही पुन्हा मला आनंद झाला. परीक्षा क्रॅक केली आणि ती शासकीय अधिकारी झाली. आज तिच्याच हस्ते सत्कार करायचा असं आमचं नियोजन झालं. आता MScला एकटी मुलगी आहे, सरांची, कदम सरांची मुलगी BMS झाली, IITला 2-3 मुलं आता आमच्यातली चाललेत. म्हणजे आमची काही दिवसांनी ही कॉलनी ही संकल्प नगर बुद्धिमान कॉलनी असं जोडायला लागली. बाजूला प्रचंड हसू असणार, आनंदाच्या आनंदाचं असणार, कारण आमची मुलं उच्च शिखरावर गेलेत. आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला दुःख असणार की आम्ही म्हातारा म्हातारीच घरात झालो. ह्या मुलांना माझी एक विनंती आहे सगळ्या मुलांना, मी माझ्याही मुलांशी बोलतो. सरांची मुलगी आता फॉरेनला गेली, आम्ही कुराडे सरांना तिने विचारायचं, तिने कुराडे सरांना विचारायचं, कारण आमच्याजवळ पोरच नाही. आम्ही तुम्हाला शिकवलं पण तुमचे पाय जमिनीवर राहू देत, तुमची सुखदुःख तुमचे हे तुम्ही आई वडिलांशी शेअर करावे असं. म्हणजे एक परवा दिवशी जुनं फर्निचर नावाचा पिक्चर लागला होता, तो ओले आले पिक्चरचं नावच वेगळं होतं म्हणून लोकांना तो कळला नाही. पण ओले आले बापानं मुलाचं म्हणजे मुलग्याला कॅन्सर झाले हे डॉक्टरनं ज्यावेळेला सांगितलं की तुमच्या मुलग्याला कॅन्सर झाले आणि तुमच्या हातात फक्त 2 वर्ष आहेत, 2 महिने आहेत. पण त्यावेळेला डॉक्टरनं बापानं डॉक्टरना सांगितलं की तुम्ही असं मुलाला सांगू नका, मला कॅन्सर झालाय म्हणून सांगा. आणि त्यानं बोलून सांगितलं की डॉक्टरने, की फॅमिली डॉक्टरने की तुझ्या वडिलांना कॅन्सर झालाय आणि ते 2च महिने जगू शकणार आणि त्यांच्या आनंदाला जेवढं तुला साथ देता येईल तेवढी दे. आणि तो आनंद बापानं मुलाच्या रूपानं बघितला आणि मग त्याला फिरायला घेऊन गेला, ते सगळं हे झालं, तो 2 महिन्यांनी वारला. आणि त्याच्या बरोबर अपोजिट.
अमेरिकेला MS करायला चालले. तिला रोचेस्टर इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी न्यूयॉर्कला ॲडमिशन मिळाले, की जी पूर्ण ऑल ओव्हर वर्ल्डच्या रँकमध्ये 51 नंबरला सध्या ती इन्स्टिट्यूट आहे. चांगल्या इन्स्टिट्यूटला ॲडमिशन मिळाल्यामुळं तिथं आम्ही घेतले. ते सरांनी सांगितल्याप्रमाणे GRE आणि टोफेल अशा दोन परीक्षा असतात आणि त्या परीक्षेतूनही त्यांना अगदीच उत्तम गुण मिळाले आणि त्या मार्कवर तिला ॲडमिशन मिळाले. एक 20% स्कॉलरशिप पण मिळाली. ॲक्च्युली ती फी त्यांची फार असते डॉलरमध्ये म्हटलं तरी, मग 20% जरी म्हटलं तरी सुद्धा ते 7 लाख रुपये त्यातले कमी झालेत. पण ती फी तशी दोन्ही ह्याच्यातली भरपूर असते. पण त्यांची इच्छा म्हटल्यानंतर आता आम्हाला त्यांना रोटेट करायला पाहिजेत, कारण US वगैरे म्हटल्यानंतर त्या पद्धतीचे पॅकेज पण असतात नंतर. त्यामुळे आत्ता खर्च करायला लागला तरी तो खर्च त्याने वर्षभरात, आणि तिने मला स्पष्ट सांगितलं की बाबा लोन करूनच मला द्यायचं आहे, तुमचे पैसे काय आम्हाला नको आहेत. आणि ही चांगली गोष्ट आहे. त्यामुळे त्यासाठी लोन करूनच तिचं एज्युकेशन सध्या चालू होणार.
पुढं.